तीन टाळ्या नाही हे करायचं हा. आता हे का- कापल्याच्या नंतर कोणीकडल्या कोणीकडे नका वाजू.
या ठिकाणी ठेवणार आहोत साहेब. आपल्या तालुक्यामधून अजून भरपूर उत्पादन आहे, फक्त सोयाबीनच्या सीझनमुळं आणि थोडंसं महिलांना वेळ नसल्यामुळं आपल्याला या ठिकाणी प्रोडक्टची संख्या कमी दिसत आहे. परंतु अजून दोन दिवसानंतर दिवाळीच्या अगोदरच्या दिवशीपर्यंत पण आपण इथं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अजून सुद्धा काउंटर लावून माल वाढवणार आहे. तसेच माझी सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी, तसेच आपले शेतकरी बंधू, दुकानदार, सर्व जे काही आपल्या महिला कॅडर आणि जे व्यावसायिक असतील यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी प्रचार प्रसिद्धी करून आपल्या गोरगरीब महिलांचा माल कसा जास्तीत जास्त विकला जाईल आणि प्रोडक्ट आपले क्वालिटीचे आहेत, एक नंबर क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत, जास्तीत जास्त खरेदीसाठी प्रचार प्रसिद्धी करण्यात यावी. व तसेच या ठिकाणी आपल्या रिसोड पोलीस स्टेशनचे माननीय ठाणेदार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, तसेच माननीय गटविकास अधिकारी लहाने साहेब, तसेच बँक ऑफ इंडिया शाखा व्यवस्थापक माननीय मैनकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, तसेच आपले सर्व.